राजकोटवर किल्ल्यावर भेट द्यायला गेला होता, पाहणी करण्यासाठी गेला होता, मात्र आमने सामने आल्यानंतर काही शाब्दिक बाचाबाची झाली, त्याबद्दल काय?
प्रश्न चुकीचा आहे. वास्तव तुम्हाला जाणून घेतलं नाही आपण. मला जेव्हा कळलं आदल्या दिवशी पुतळा कोसळलाय छत्रपती शिवाजी महाराजांचा, आणि म्हणून लगेच मी मुंबईहून निघालो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मी कलेक्टर, कमिशनर, पोलीस का सगळ्यांना कळवलं मी 12 वाजता त्या ठिकाणी आहे म्हणून. कार्यकर्त्यांना कळवलं मालवणच्या मी येतोय म्हणून. त्याप्रमाणे मी गेलो. जाताना गेलो, पुतळा जिथे कोसळलाय ते पाहिलं, झाकून ठेवलेलं आहे, पाहण्यासारखं काही नाही आहे. तो पाहिला आणि मी बाहेर पडलो, म्हणजे तिथून बाहेर आलो, बराच किल्ल्याच्या बाहेर आलो. तिथे एक मंदिर आहे, त्या मंदिरापर्यंत आलो. त्या मंदिराजवळ विजय वडेट्टीवार उभा होता. विजय वडेट्टीवारचे माझे संबंध फार पूर्वीपासूनचे आहेत, शिवसेनेत होता तोही, मी होतो. तसं जयंत पाटील पण माझे मित्र आहेत, ते दोघेही भेटले मला आणि मी पुढे निघालो. प्रवेशद्वारावर काय अंतर होतं, तुम्ही म्हणता ना आमने सामने काय झालं नाही, आमने सामने झालं तर मी सोडलं असतं का? तेच वाईट वाटतंय, आमने सामने झालं नाही. ते अशा माझ्या डाव्या बाजूने तिकडून चालले होते, चालले लपत छपत, पण काही गोष्ट काहीची मस्ती होती. काही जण आमच्या मुलं जी होती कार्यकर्ते अंगावर गेली आणि तो ग्रुप होता आदित्य ठाकरेला घेऊन जातो ते. मग कार्यकर्त्यांनी जेव्हा अपशब्द ऐकले त्या त्याने पकडलं. तरी मी बोललो त्यांना जाऊ दे, मी बोललो एकही अपशब्द त्यांना जाऊ दे, मी जाऊ दिलं. जाऊ दिल्यानंतर जाणारे परत काही यायचे खाली, ह्या मॅडम होत्या तिथे, ह्या होत्या, ह्या दोघी तिघे होत्या, ह्यांना विचारा, ह्या तिथे होते त्यांच्या, मी तर मध्ये थांबलो होतो. मुद्दाम यायचे, हो नाही ऐका तुम्ही तर होतात, मुद्दाम ना खाली यायचे. मग आमच्या लोकांनी मारलं का परत जायचे. भरपूर मार खाल्लाय दोघा चौघांनी. मारलं सांगतो ना, आता अंगावर आल्यावर काय आहे, तुम्ही आमने सामने बोलणार ना, ते एव्हिडन्स पाहिजे ना, आमने सामने कान पडत पडलेला किंवा कसा मार खाल्ला तर तुम्ही कव्हर केला असेल दाखवा, आमच्या महिलांनी कसा मारलाय.